अन्नपूर्णा देवी शिवालाही भिक्षा देणारी आदिशक्ती आदिमाया, भक्ती आणि तत्वज्ञानाचा संगम. शिवालाही भिक्षा देणारी देवी आहे का? हो, तीच आदिशक्ती अन्नपूर्णा देवी. ती केवळ अन्नदाता नाही, ती संपूर्ण प्रपंच आणि परमार्थ दोघांची जननी आहे. ज्ञान, वैराग्य, सेवा आणि भक्ती या चारही स्तंभांवर उभी असलेली ही देवी शिवालाही भिक्षा देते. हे ऐकून कोणी चकित होईल, पण हे शास्त्रसमत सत्य आहे. घटना: शंकराने अन्नाला माया म्हटलं. एकदा कैलासावर आदिशक्ती आणि शंकर भगवान यांच्यात वाद घडतो. शंकर म्हणतात, हे सर्व जग माया आहे, अन्न म्हणजे भ्रम आहे, आत्मा अजर, अमर आणि अविनाशी आहे, मग अन्न ही गरजच नको. देवी मंदस्मित करते आणि संपूर्ण ब्रह्मांडातील अन्न नाहीसं होतं. जगात हाहाकार माजतो. देव, ऋषी, मानव, प्राणी सर्व उपाशी राहतात. अखेर शिवसुद्धा भुकेलेले राहतात आणि मग प्रकट होते अन्नपूर्णा. काशीनगरीत गंगा किनारी देवीने अन्नपूर्णा हे रूप घेतलं. हातात भिक्षापात्र आणि सुवर्ण कलश भरलेला अन्नाने ती काशीच्या अन्नमंडपात बसते आणि भुकेल्या जीवांना अन्नदान करते. शिव स्वतः भिक्षा घेण्यासाठी येतात तेव्हा देवी विचारते, हे नाथ, अन्न जर माया असेल तर आज भिक्षा का? शिव हसून उत्तर देतात, हे माझं अहम विसर्जन आहे, तूच माया आणि तूच परब्रह्म. ही घटना केवळ पौराणिक नाही, तर तत्वदर्शीही आहे. संदर्भ: स्कंदपुराण काशीखंड या प्रकरणात अन्नपूर्णा देवीचा उल्लेख स्पष्ट आढळतो. शंकराचार्य रचित अन्नपूर्णा स्तोत्रम नित्याय नारायण्ये नमः अन्नपूर्णे सदापूर्णे. काशी विश्वनाथ मंदिराच्या इतिवृत्तात अन्नपूर्णा देवीचं स्थान स्पष्टपणे मान्य आहे. तत्वज्ञान, शिव आदिशक्तीचे संतुलन. या घटनेचा गूढ अर्थ आहे, शिव म्हणजे निर्गुण तत्व, आदिशक्ती म्हणजे सगुण सृष्टी. शिवाला स्थैर्य देण्यासाठी शक्ती हवीच. अन्न हे प्रपंच आहे, पण त्यातूनच परमार्थ साधता येतो, असं हे तत्वज्ञान देवीने दाखवलं. आजही काशीमध्ये अन्नपूर्णा मंदिर आहे. येथे दैनिक अन्नदान होते. कोणीही उपाशी जात नाही. पितामह ब्रह्मदेवापासून ते भगवान शंकरापर्यंत साऱ्यांनी तिचं अन्न घेतलं. या ठिकाणी म्हणतात, जो काशीमध्ये अन्नदान करतो त्याला कैलास मिळतो. जो मठात उपासना आरतीच्या वेळी अन्नदान करतो त्याला अन्नपूर्ण माता अन्न कमी पडू देत नाही. निष्कर्ष: अन्न हे ब्रह्म आहे असं उपनिषद सांगतं. तेच आज जग अनुभवतं. जे अन्न देतो तोच ईश्वर होतो. अशा अन्नपूर्णा देवीवर शंका घेणं म्हणजे भुकेवर, आईवर आणि परमसत्यावर शंका घेणं. म्हणून म्हणतो, अन्नदान करा, अन्नपूर्ण माता आपल्या घरी पाणी भरेल. हेच सत्य. आणि हो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल आणि आमचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.